आपल्या कल्पना आपल्याला जास्त छळतात. खरं आयुष्य इतकं वाईट नसतं. आपल्याला एखादी गोष्ट टोकाची वाटते, भीतीदायक वाटते किंवा नकारात्मक वाटते, तेव्हा खरे तर प्रत्यक्ष परिस्थिती एवढी वाईट नसते. पण आपल्या मनातल्या कल्पना आणि भीती त्या परिस्थितीला अधिक भयानक बनवतात. मानसशास्त्रात याला कॅटास्ट्रॉफिक थिंकिंग म्हणतात. संशोधनानुसार 80% लोकांना चिंता आणि भीती या त्यांच्या स्वतःच्या कल्पनांमुळे जास्त त्रासदायक वाटतात. प्रत्यक्षात परिस्थिती तितकी कठीण नसते. आपण जेव्हा भविष्याबद्दल सतत नकारात्मक विचार करतो, तेव्हा तणाव वाढतो आणि निर्णय क्षमता कमी होते. अशावेळी वर्तमानात जगा. भविष्याच्या अनिश्चिततेत अडकण्यापेक्षा आत्ताच्या क्षणांवर लक्ष द्या. स्वतःला प्रश्न विचारा, ही भीती खरंच सत्य आहे का? सकारात्मक विचारांचा सराव करा. प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक बाजू शोधण्याची सवय लावा. खरं आयुष्य कल्पनेइतकं भयानक नसतं. आपल्या विचारसरणीवर नियंत्रण मिळवल्यास मन शांत आणि आनंदी राहू शकते. धन्यवाद.